Welcome आपल्या जेनीच्या पहिल्या व्लॉगमध्ये. आज जेनीचा पहिला व्लॉग शूट करतोय आणि जेनीला घेऊन चाललोय आम्ही पाबलला धरणावर पोहायला. जेनी बघा किती एक्साइट झाले. जेनी, जेनी कुठे चाललोय? कुठे चाललोय आपण? कुठे चाललोय? तिकडे माझ्या भावाने गाडी घेतलेली आहे. चल जेनी, बघा बघा तिची एक्साइटमेंट बघा किती झालेली आहे. जेनी कुठे चाललोय? चल चल थांब. तर मग तुम्हाला दाखवतो पुढचा प्रवास आमचा कसा होणार आहे. बाईकवर बसवतोय बघा, तिची मजा बघा. बाईकवर आली. आता आम्ही चाललो डायरेक्ट डॅमवर. बघू शकता फ्रेंड्स, आम्ही चाललोय बाईकवर. जेनी कशी बसले बघा आमच्या बाईकच्या मध्ये, ट्रिपल सीट बाईकवर. माझा भाऊ आहे, बाईक चालवतोय. आम्ही चाललोय हायवे. व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा. थोडा वेळात जेनीची फ्रेंड येणार आहे डीपी, तिला पण घेऊन आम्ही जाणार आहोत डॅमवर. पुढं ये पुढं, हे बघा डीपी बसले, जेनीची फ्रेंड डीपी स्कूटीवर बसले. हे आमचे मित्र विजय पाटील आणि त्यांची डीपी. चला, आमच्याकडे स्कूटी नसल्या कारणाने आम्ही बाईकवर प्रवास चालू आहे. आणि बघा डीपी, आपली जेनी पण बाईकवर स्कूटीवर बसते अशीच, आता काही पर्याय नाही. चला, तुम्ही बघू शकता कसा रोड आहे मस्त की सुनसान. आम्ही चाललोय धरणाच्या रस्त्याकडे. आणि जेनी बघा, थोड्याच वेळात आम्ही पोहोचतोय धरणावर आणि जेनीची एक्साइटमेंट वाढलेली आहे. बघू शकता फ्रेंड्स, आम्ही पोचलोय धरणावर. हा बघा धरण. आणि थोड्याच वेळात हे बघा यांचं चालू आहे. थोड्याच वेळात आता यांचं दाखवतो स्विमिंग कसं करतात काय नाही. चला चल जेनी, चल चले चले. बघू शकता आम्ही पोचलो आता धरणावर. आणि आता जेनीला मी सांगतोय चल पोहायला चल. आता यांना सांगतोय जा पोहा म्हणून, कशा उडे मारतील बघा. जेनी इकडे चल इकडे. जेनी बघू शकता फ्रेंड्स कसे पोहतात बघा हे. तो माझा फ्रेंड विजोत, त्याच्या पाठी आपली जेनी आणि डीपी. थोड्या वेळात मी पण जातोय. बघू शकता तुम्ही, कंटिन्यू मध्ये राहा व्हिडिओ मध्ये. हे बघा किती भारी नजारा आहे बघा, बघू शकता.
जेनी ये इकडं. जेनी चले, जेनी ए जेनी चले लवकर.
चल वर, चल चल वर. आणि बघू शकता पाण्यात बॉटल फेकतोय जेनी आणि डीपी कशा घेऊन येतील बघा.
स्टार्ट. मी जवळच फेकली मग
दीपक जा जेनी.
इथंच चाललं शट.
असं इथे. बघा त्यांच्या दोघींचे भांडणं बघा. बघा आपली ऑर्डर.
जेनी
दीपक तिकडे आहे, तिकडे जा जा दीपक तिकडे दीपक.
जेनी ये घे, टिपी घेऊन ये इकडं.
मोहे मोहे तीन
जेनी
जा शोध शोध शोध, तो बघ तो बघ, तो शोध, तो बघ जेनी, तो बघ तो बघ शोध त्याला, तो बघ तो तिकडे, तो बघ तो बघ, हे बघ, धर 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 धर. बघू शकता फ्रेंड्स, ते बघा हे आपली जेनी इकडे डीपी शोधतायत शोधतायत. डीपी तो बघ जेनी.
बघ आता ही बघ काय गरज आहे.
आणि हाय फ्रेंड्स, आणि आजचा ब्लॉग आजचा ब्लॉग आपण इथेच संपवतोय. जेनीची धरणावरची पोहायची व्हिडिओ जर तुम्हाला आवडल्यास नक्की चॅनल सबस्क्राईब करा. अजून नवीन नवीन व्हिडिओ करण्याचा मी प्रयत्न करेन. ही पहिलीच व्हिडिओ आहे, जेनीचा पहिलाच ब्लॉग आहे. या ब्लॉगला चांगला सपोर्ट द्या आणि जेनीज वर्ल्ड चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा. Thank you so much Jenny.